नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 27 मे 2025. पुढील आपला 3 दिवसाचा हवामान अंदाज आहे. या 3 दिवसामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा किंवा वादळी स्वरूपाचा विजेच्या कडकडासह पाऊस पडणार, आपण या जिल्ह्यावाईज आपण अंदाज देणार आहोत. तर सर्वप्रथम पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे विभागाचा अंदाज. तर पुणे विभागामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे 3 दिवसामध्ये. तिथे सुद्धा विजेच्या कडकडासह पाऊस पडणार, पण तिथे विजेचं स्वरूप जे आहे ते कमी असणार आहे. ह्या दुसऱ्या विभागाच्या मानाने कमी असणार बरं का तुम्ही, म्हणजे नाही तर तुम्हाला वाटायला जो कमी सांगितलं आणि विजा कसं चमकायला लागल्या. दुसऱ्या विभागाच्या मानाने कमी असणार विजेचं प्रमाण. आणि कोकणाचा भाग, कोकण, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, मुंबई, पालघर, समुद्र किनारपट्टी या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार. इथे सुद्धा जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार. तर वादळी वाऱ्यासह पाऊस हा मुंबईपासून उत्तरेकडच्या भागामध्ये वाऱ्याचा वेग जास्त असणार आहे. मुंबईपासून दक्षिणेकडच्या भागामध्ये वाऱ्याचा वेग कमी असणार आहे. आता नाशिक विभाग, तर नाशिक विभागामध्ये जास्त विजेच्या कडकडासह आणि वाऱ्याचा वेग जास्त असणारे जिल्हे आहेत. त्यामध्ये धुळे, जळगाव, नाशिकचा उत्तरेकडचा भाग, नाशिकपासून उत्तरेकडच्या भागामध्ये मात्र जोरदार वाऱ्यासह, जोरदार विजेच्या कडकडासह, मेघगर्जनेसह इथे मात्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अति जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे इथे. म्हणजे हे जोरदार विजेचे वाऱ्यासह पाऊस पडतो तिथे म्हणजे पर्वतासारखे उंच उंच ढग निर्माण होतात आणि त्या ढगातून विजेचं प्रमाण जास्त असतं मित्रांनो, आणि वाऱ्याचा सुद्धा वेग जास्त असतो. ह्या भागामध्ये जास्त विजेचं प्रमाण राहणार आहे. आणि दक्षिण नगर, नगर जिल्ह्याचा दक्षिण भाग अहिल्यानगरचा, तिथे सुद्धा विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे. पण तिथे मात्र वीज पडण्याची जे इकडचे भाग आहेत ते म्हणजेच उत्तरेकडच्या भागापेक्षा विजेचं प्रमाण थोडंफार कमी असणार आहे आणि वाऱ्याचा वेग पण कमी असणार आहे. पण तिथे सुद्धा मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आता मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह दिवसाचे वादळी वारे येणार, दिवसा आहे, संध्याकाळी वादळी वारा येणार नाही काही ठिकाणी. आणि ही वादळी वाऱ्याचा पाऊस जे आहे तो फक्त त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे ह्याच भागामध्ये वादळी वाऱ्याची शक्यता आहे आणि दक्षिणेकडच्या भागामध्ये वादळी वाऱ्याची शक्यता नाही अशी. त्या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. 3 दिवसामध्ये मध्यम तर जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पाऊस पडण्याची शक्यता आहे. नांदेड, हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तर लातूर आणि धाराशिव जिल्हा, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार ते अति जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे तिथे सुद्धा. आता अमरावती विभाग, अमरावती विभागामध्ये सुद्धा विजेच्या कडकडासह आणि जोरदार विजेच्या कडकडाटसह असा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये जास्त विजेचं प्रमाण जास्त असणार आहे.
आणि जे इकडचा भाग आहे त्यामध्ये अलीकडचा भाग म्हणजे उत्तर दक्षिणेकडच्या भागामध्ये मात्र विजेचं प्रमाण थोडंफार प्रमाणामध्ये कमी असणार, पण त्या भागामध्ये अमरावती विभागामध्ये सुद्धा जोरदार विजेच्या कडकडासह जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे 3 दिवसामध्ये. नागपूर विभागामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. नागपूर विभागामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण जे आहे त्यामध्ये जोरदार त्या हलक्या ते मध्यम स्वरूपाचा नागपूर, भंडारा, यवतमाळ, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार स्वरूपाचे पावसाची शक्यता आहे. आता हल्ली अशा बातम्या आहेत की पाऊस महाराष्ट्रामध्ये मान्सूनचा पाऊस आलेला आहे. तर मान्सूनचा पाऊस हा अजून महाराष्ट्रामध्ये प्रवेश केलेला नाही, तर कोकणामध्ये सुद्धा मान्सूनचा पाऊस आलेला नाही. हे जे पाऊस पडत आहे हा अवकाळी पाऊस आहे. अवकाळी पाऊस हा जोरदार विजेच्या कडकडासह अवकाळी पाऊस पडत आहे आणि पाऊस हा तळ कोकणामध्ये 29 ते 30 तारखेला येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये 30 तारखेपर्यंत तळ कोकणामध्ये मान्सूनचा पाऊस येण्याची शक्यता आहे, पण हा पाऊस मान्सूनचा पाऊस नाही. आता आपले आपले वैयक्तिक मत आहेत की मान्सूनचा पाऊस आहे का किंवा नाही, हे पण ह्या मान्सूनचा पाऊस नाही. यामध्ये मान्सूनच्या पावसाचा जो पाऊस जो असतो तो थोडंफार शांत पद्धतीचा असतो. आणि ज्यावेळेस तुम्ही पहा की ढग, मान्सूनचे ढग जे आहे ते मान्सूनचे ढग तुम्हाला मी दुसऱ्या मान्सूनचे ढग जर माझ्या भागामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला मान्सूनचे ढग कसे असतात हे प्रत्यक्ष मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. हे मान्सूनचे ढग नाहीत, हे अवकाळी पावसाचे ढग आहेत. आणि हे ढग जे आहेत ह्या ढगातून विजेचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे की जे भीतीदायक विजेचं प्रमाण आहे. आणि पाऊससुद्धा जिथं पडला तिथं जोरदार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. हे मान्सूनचा पाऊस नाही, हे अवकाळी पाऊस असून आणि जे चक्राकार जे शक्तिवादळ जे निर्माण होणार होतं ते शक्तिवादळ पूर्ण ते निर्माण झाले नाही, पूर्ण क्षमतेने निर्माण झाले नाही. शक्तिवादळ जे नाव देणार होतं ते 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 शक्तिवादळ नाही, पण त्याचाच एक लो प्रेशरचा भाग म्हणून आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे पुणे विभाग, मुंबई, ठाणे ह्या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. आणि तो प्रमाण जे आता म्हणजे 29 तारखेपर्यंत त्याचंच हे वातावरण राहणार आहे. म्हणजे 29 तारखेपासून पुढे 29 किंवा 30 तारखेपासून मात्र मान्सूनचा पाऊस हा तळ कोकणामध्ये तसेच पुणे विभागामध्ये 30 तारखेपासून पुढे येण्याची शक्यता आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.